S M news channel Ahmednagar.
Nagar तालुक्यातील chichondi patil येथे प्रजासत्ताक दिनी जे ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि न्यू इंग्लिश स्कूल chichondi patil येथे ध्वजारोहण करण्यात आले. chichondi patil ग्रामपंचायत कार्यालयाने विशेष कार्य केलेल्या व्यक्तींचा सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. युवा नेते माजी उपसरपंच तसेच संस्थापक अध्यक्ष हरिओम ग्रुपचे शरदभाऊ पवार यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. युवा नेते माजी उपसरपंच शरदभाऊ पवार, सरपंच अंजनाताई दिलीप पवार, उपसरपंच महेश जगताप यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. या सन्मान सोहळ्यामध्ये श्री छत्रपती पुरस्कार विजेते विलासजी दवणे यांचा सन्मान करण्यात आला. शाळा बांधकामासाठी एक लाख देणगी दिल्याबद्दल हरिश्चंद्र विठोबा पवार यांचा सन्मान करण्यात आला. सामाजिक कार्याबद्दल महादेवराव भाऊराव पवणे यांचा सन्मान करण्यात आला. आंतरराष्ट्रीय कराटेपटू व कोच सिहान विजय कोळी यांचा सन्मान करण्यात आला. आंतरराष्ट्रीय कराटेपटू सबील सय्यद यांचा सन्मान करण्यात आला. दत्तात्रय जाधव वर्गमित्र फाउंडेशन एल ई डी भेट यासाठी यांचा सन्मान करण्यात आला. इन्स्पायर अवॉर्ड राज्यस्तरीय निवड झालेल्या अनुष्का विठ्ठल जगताप यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. इन्स्पायर अवॉर्ड राज्यस्तरीय निवड झालेल्या डहाळे कृष्णा मदन यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. राज्यस्तरीय कुस्तीपटू पै भाग्यश्री सुनील इंगळे यांचा सन्मान करण्यात आला. विभागीय कुस्तीपटू पै धनश्री सुनील इंगळे यांचा सन्मान करण्यात आला. गणित परीक्षेत जिल्ह्यात प्रथम आलेल्या धीरज महादेव कोकाटे यांचा सन्मान. चित्रकला परीक्षेत अ श्रेणी मिळवल्याबद्दल वाळके शिवानी दत्तू यांचा सन्मान. एन एम एम एस परीक्षेत नैपुण्य मिळविल्याबद्दल सुरवसे वीरेंद्र दिलीप यांचा सन्मान. एन एम एम एस परीक्षेत नैपुण्य मिळविल्याबद्दल अत्तार तौसिफ कासिम यांचा सन्मान. एन एम एम एस परीक्षेत नैपुण्य मिळविल्याबद्दल कोकाटे आदिती राजेंद्र यांचा सन्मान. एन एम एम एस परीक्षेत नैपुण्य मिळविल्याबद्दल शेख अबुजर मेहमूद यांचा सन्मान. भाषणामध्ये तालुकास्तरीय द्वितीय क्रमांक मिळविल्याबद्दल सुप्रिया श्रीरंग टकले यांचा सन्मान. एन एम एम एस परीक्षेत नैपुण्य मिळविल्याबद्दल ओहोळ यश आदिनाथ यांचा सन्मान यावेळी करण्यात आला.
ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण उपसरपंच महेश जगताप यांच्या हस्ते, प्राथमिक शाळेत ध्वजारोहण मुख्याध्यापक सूर्यभान काळे यांच्या हस्ते, न्यू इंग्लिश स्कूल ध्वजारोहण स्कूल कमिटीचे अध्यक्ष खंडेराव ठोंबरे यांच्या हस्ते करण्यात आले.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
याप्रसंगी हरिओम ग्रुप संस्थापक अध्यक्ष माजी उपसरपंच शरदभाऊ पवार, सरपंच अंजनाताई पवार, उपसरपंच महेश जगताप, ग्रामपंचायत सदस्य अर्चना चौधरी, शारदा ठोंबरे, लीला हजारे, विजया सुरवसे, संतोष कोकाटे व सर्व ग्रामपंचायत सदस्य दिलीप पवार, पोलीस पाटील संतोष खराडे, चंद्रकांत पवार, इम्रान आतार, संदीप सुरवसे, पांडुरंग ससे, शहाजी गोरे, आदिनाथ पवार, माजी उपसरपंच दीपक चौधरी, अर्चना चौधरी, देवकर सर, विजय कोकाटे, संतोष जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सूर्यभान काळे, न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य साहेबराव कोकाटे, पर्यवेक्षक पानसंबळ आदींसह शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सत्तरावा prajasatakdin दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयासमोरील झेंडावंदनासाठी आलेल्या सर्वच मान्यवरांचे, सर्वच पदाधिकाऱ्यांचे, त्याचप्रमाणे इंग्लिश स्कूल chichondi पाटीलचे सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक वृंद, मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक वृंद व मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे गावातील सर्व अंगणवाड्या त्यांचे सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व शिक्षक, सर्व सेवा सोसायटीचे सर्व आजी माजी चेअरमन, त्यांचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे गावातील सर्व पतसंस्था संस्थांचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व संचालक मंडळ व गावातील ग्रामपंचायत chichondi पाटीलचे सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व गावातील विविध क्षेत्रातील मान्यवर व ग्रामस्थ आज chichondi पाटील ग्रामपंचायतच्या झेंडावंदनासाठी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं मनापासून ग्रामपंचायत chichondi पाटीलच्या वतीने व सरपंच अंजनाताई दिलीप पवार, उपसरपंच महेशराव निळकंठराव जगताप व सर्व सदस्यांच्या वतीने स्वागत करतो आणि आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रजासत्ताक दिनाच्या सर्व ग्रामस्थांना, सर्व क्षेत्रातील सर्व आलेल्या सर्व मान्यवरांना, सर्व सर्वांना ग्राम हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
परिसरातील आलेल्या सर्व ना नागरिकांचा प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
पाटील ग्रामपंचायतने विशेष पुरस्कार देण्यात आलेले आहेत. सामाजिक कार्याबद्दल असतील किंवा विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थ्यांचे गुणवत्तेबद्दल असतील, हे सगळे पुरस्कार ग्रामपंचायत chichondi पाटीलच्या वतीने आज सगळ्यांना देण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे ट्रॉफी देऊन आणि त्यांचे सगळ्यांचे इथे मान सन्मान ठेवलेला आहे आणि त्याबद्दल ग्रामपंचायतचे सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने मी आभार मानतो आणि सत्तराव्या prajasatakdin दिनानिमित्त सर्व गावकऱ्यांना व सर्वांना मी शुभेच्छा देतो.
यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपोर्टर sohelmaniyarसह S M news channel, Ahmednagar.